आज होता माझा एक स्पेशल डे, म्हणजेच माझा बड्डे. पण बायकांसाठी कुठलाही दिवस स्पेशल नसतो, कारण त्यांना कुठलाही स्पेशल दिवशी काम हे करावंच लागतं आणि ते केल्याशिवाय त्यांचा दिवस काही संपत नाही. आज मग आहे बड्डे म्हणून मग मंदिरात आलो होतो पाया पडायला. देवबाप्पाच्या मस्त पाया पडलो. शरू पण आता सगळ्या देवांच्या मस्त डोकं टेकून नमस्कार करतो. पण जिथं जाईल तिथं यांचा हट्ट काही संपत नाही. बाहेर फिरायची हौस काही संपत नाही, पण उचलून घेतल्याशिवाय तर कुठं जायचंच नसतं. नदीला एवढं जास्त पाणी आलं की रोज ते बघितल्याशिवाय आम्हाला दम निघत नाही. आणि नवरोबांनी मग बड्डेसाठी एवढं काय काय खायला आणलं होतं. संध्याकाळी केक कटिंग केला आणि मस्त नेहमीप्रमाणे बड्डे माझं सेलिब्रेशन झालं. सगळ्यांच्या सोबत बसून मीच बनवलेलं जेवण मीच एन्जॉय करत होते. तर शरू पण आता मस्त हाताने खायला शिकलेलं आहे, त्याच्यामुळे माझं एक काम थोडंसं हलकं झालेलं आहे. आणि जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर बाकी होती ती म्हणजे आईस्क्रीम पार्टी. आणि मस्त आम्ही आईस्क्रीम खाऊन आमचा आजचा दिवस एन्जॉय केला. चला, बाय बाय.